shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. 4 जानेवारी रोजी मार्गशीर्षातील गुरुवार आणि 11 जानेवारी रोजी मार्गशीर्षातील अमावास्या गुरुवारी आल्यामुळे महालक्ष्मी व्रताचे उद्यापन कधी करायचं असा संभ्रम अनेकाच्या मनात निर्माण झाला होता. गेल्या वर्षीसुद्धा अशीच परिस्थिती उद्भवली होती. मात्र तेव्हा चतुर्दशी तिथीने सूर्योदय पाहिला होता आणि नंतर अमावास्या सुरू झाली होती. त्यामुळे अमावास्या असूनही त्या दिवशी व्रताचे उद्यापन करण्यात आले होते. मात्र यावेळेस 11 जानेवारी रोजी मार्गशीर्षातील शेवटचा गुरुवार असून बुधवारी अमावास्या सुरू होत आहे आणि ती गुरुवारच्या सूर्योदय पाहणार आहे. अमावास्या आणि लक्ष्मीपूजन हा योग दिवाळीतही आपण साजरा करतो. त्यामुळे अमावास्या असली तरीसुद्धा आपल्याला उपवाससुद्धा करायचा आणि उद्यापनसुद्धा आपल्याला करायला काही हरकत होणार नाहीये. अर्थात आपल्याला एक गुरुवार जास्त देवीची सेवा करण्याचं सौभाग्य हे प्राप्त होणार आहे. पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्याच्या कृष्ण पक्षात येणारी अमावास्या दर्श अमावास्या म्हणून ओळखली जाते. हिंदू धर्मात अमावास्येला विशेष महत्त्व असून या दिवशी अनेक प्रकारचे धार्मिक कार्य केले जातात. अमावास्येला स्नान, दान आणि तर्पण ह्याला खूपच महत्त्व आणि त्याचबरोबर ह्या तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर त्याचा फायदासुद्धा आपल्याला कित्येक पटीने जास्त हा मिळत असतो. आणि म्हणूनच आपल्याला अमावास्येच्या दिवशी रात्री घराबाहेर ही एक वस्तू फेकून द्यायची आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये असणारे सर्व अडचणी, सर्व संकट, सर्व दारिद्र्य हे दूर तर होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. पंचांगानुसार गुरुवार 11 जानेवारी रोजी मार्गशीर्ष कृष्ण पक्षातील अमावास्या आहे. मार्गशीर्ष अमावास्या 10 जानेवारी रोजी रात्री 8:10 प्रारंभ होईल आणि 11 जानेवारी रोजी संध्याकाळी 5:26 समाप्त होईल. दर्श अमावास्येला पितरांना तर्पण अर्पण करण्याची विशेष महत्त्व आहे. या दिवशी उपवास करणं देखील खूप शुभ मानलं जातं. अमावास्येला दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी दान केल्याने आपल्याला अक्षय पुण्य प्राप्त होतं. याचबरोबर अमावास्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला सुद्धा खूपच महत्त्व आहे. असं केल्यामुळे आपल्याकडनं कळत नकळत झालेल्या पापांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि अमावास्येच्या दिवशी सूर्याला अर्घ देणं सुद्धा खूपच शुभ मानलं जातं.
आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे संकट आहेत, कष्ट आहेत, दारिद्र्य हे दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, पण बऱ्याचदा काय होतं, आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ नाही मिळत. तर आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळण्याकरता, आपल्या घरामध्ये असणारं दुःख, दारिद्र्य, दोष हे दूर करण्याकरता आपल्याला हे काही उपाय जे आहेत ते करायची गरज लागते. काय होतं, बऱ्याचदा आपल्या घरामध्ये काही दोष असतात. घरामध्ये दोष म्हणजे घरामध्ये जर वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा नजर दोष असेल किंवा आपले ग्रह चांगले नसतील, आपल्याला राहू, केतू, शनी ह्यासारख्या ग्रहांचे जर त्रास असतील तर त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या संकट हे उद्भवत असतात. पण अशा विशेष तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर ह्या सगळ्या दोषांपासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदत होते. आणि म्हणूनच जे आपल्याला अमावास्येच्या दिवशी रात्री आपल्या घरातनं ही एक वस्तू फेकून द्यायची. तर चला जाणून घेऊया ती कोणती वस्तू आणि तो उपाय आपल्याला कसा करायचा आहे. हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा. संध्याकाळी म्हणजे साधारण 6 वाजल्यापासून तुम्ही रात्री 10 वाजेपर्यंत हा उपाय करू शकतो. संध्याकाळी जेव्हा माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्यावेळी जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्याला त्या उपायांचं फळ खूप पटीने जास्त हे मिळत असतं. एकतर हा दिवस आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार, त्याचबरोबर आहे अमावास्या, म्हणजे ह्या दोन्ही तिथी ज्या आहेत त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. तर आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटमध्ये आपल्याला एक मूठभर जे आहे खडे मीठ टाकायचं आहे. मी नेहमी सांगते, आपल्या घरामध्ये खडे मीठ असणं फार गरजेचं असतं, कारण जेव्हा पण आपण कोणते उपाय करतो मिठाबरोबर तर ते नेहमी काम करून जात असतात. कारण मीठ देखील माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, कारण माता लक्ष्मीचे दोन भाऊ आहेत, एक दाता आणि एक विधाता. दाता म्हणजे मीठ आहे आणि विधाता म्हणजे तुरटी आहे. आणि म्हणूनच जे आहे जर आपण अमावास्याच्या दिवशी मिठाबरोबर कोणतेही उपाय केले तर त्याचा फायदा आपल्याला खूपच हा मिळत असतो. तर आपल्याला प्लेट घ्यायची आणि प्लेटमध्ये आपल्याला मूठभर जे आहे खडे मीठ ठेवायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला 4 काळी मिरी घ्यायची आहेत आणि 4 लवंगा घ्यायच्या आहेत. आता ज्या आपण काळी मिरी आणि लवंगा घेणार त्या आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या कुठेही तुटलेल्या नसल्या पाहिजेत, किडलेल्या नाही नसल्या पाहिजेत, अखंड आणि छान अशा आपल्याला 4 काळी मिरी आणि 4 लवंगा घ्यायच्या आणि त्यासुद्धा त्या प्लेटमध्ये आपल्याला ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला अगदी चिमूटभर जी आहे पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरीसुद्धा नेहमी आपल्या घरामध्ये असणं गरजेचं आहे, कारण आपल्या घरामध्ये जे हे काही नकारात्मकता असते, दोष असतात, हे दूर करण्यामध्ये पिवळी मोहरी नेहमी कामाला येत असते. तर ह्या वस्तू आपल्याला चिमूटभर पिवळी मोहरीसुद्धा त्या प्लेटमध्ये ठेवायची आहे.
आता जे प्लेटमध्ये आपण मूठभर खडे मीठ घेतलेले आहे, त्याचबरोबर 4 लवंगा, 4 काळी मिरी आणि चिमूटभर जी आपण पिवळी मोहरी घेतलेली आहे, ही घेऊन जे आहे आपल्याला आपल्या देवघरामध्ये जायचं आहे. देवघराच्या इथे गेल्यानंतर आपल्याला आसन घ्यायचं आहे, आसनावर बसायचं आहे आणि आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीची जी मूर्ती किंवा फोटो असेल तर त्यावरनं जसा घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे आपल्याला 3 वेळा जे आहे गोल असं आपल्याला देवीवरनं हे ओवाळून घ्यायचं. म्हणजे ज्याप्रमाणे आपल्या मुलांची आपण दृष्ट काढतो त्याप्रमाणे माता लक्ष्मीवरनं ही प्लेट आपल्याला ओवाळून घ्यायची आहे. आता जर तुमच्याकडे माता लक्ष्मीची फोटो नसेल, मूर्ती नसेल, तर तुमच्या कुलदेवताचा फोटो असेल किंवा टाक असेल तर त्याच्यावरनं ओवाळलं तरीही चालणार आहे. आणि ही प्लेट आपल्याला माता लक्ष्मीच्या समोर देवघरामध्ये ठेवायची आहे. त्याला हळद, कुंकू, अक्षता अर्पण करायचे आहेत, हात जोडायचे आहेत आणि देवीला आपल्याला प्रार्थना करायची आहे की हे माता लक्ष्मी, मी तुझी मनोभावे सेवा करते, पूजा करते, आराधना करते, माझ्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, दारिद्र्य, संकट, अडचणी तर दूर कर. त्याचबरोबर जर तुमच्या दुसऱ्या पण कोणत्या इच्छा असेल की बऱ्याच वेळपासून तुमची कोणती मनोकामना आहे जी पूर्ण नाही होत असेल तीसुद्धा आपल्या माता लक्ष्मीला सांगायची आहे. त्याचबरोबर आपल्या घराकरता, आपल्या मुलांकरता, आपल्या पतीकरता आपल्याला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची की आपल्या सगळ्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे. ह्या रीती आपल्याला माता लक्ष्मीला मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. आता ही प्लेट आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आणि ह्या प्लेटवर आपल्याला काही सेवा करायची आहे, जेणेकरून ह्या ज्या वस्तू आहेत त्या अभिमंत्रित होतील. तर त्या कशा अभिमंत्रित होतील, ते आपल्याला 108 वेळा म्हणजे आपल्याला एक माळ जे आहे ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः ह्या मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप करायचा. त्याचबरोबर आपल्याला एक वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला शक्य असेल तर एक वेळा किंवा 3 वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. ह्या तिन्ही सेवा ज्या आहेत त्या अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्या हातामध्ये जी प्लेटमध्ये मीठ आहे, त्याच्याचबरोबर जी काळी मिरी आहे, लवंग आहे, त्याचबरोबर जी पिवळी मोहरी आहे अभिमंत्रित झालेली आहेत. आणि ह्या अभिमंत्रित झाल्यानंतर जे आपल्याला ह्या वस्तू ज्या आहेत आपल्याला एखाद्या पेपरमध्ये की आपल्या मुठीमध्ये घ्यायच्या आहेत आणि आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायच्या आहेत. फिरवताना जे आहे आपल्या मनामध्ये भाव असा असला पाहिजे की माझ्या घरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मीला आपल्याला प्रार्थना करायची की माझ्या घरामध्ये असणाऱ्या जेवढ्या पण नकारात्मकता आहेत, दोष आहेत, करणी बाधा, नजर बाधा, कोणतीही इडापिडा, कोणतेही दारिद्र्य, दुःख, संकट जी पण आहेत ती माझ्या घरामधनं निघून गेलेली पाहिजेत, असं आपल्याला माता लक्ष्मीला निरंतर प्रार्थना करायची आहे. कारण आपल्या हातामध्ये ज्या वस्तू आहेत त्या अभिमंत्रित झालेल्या आहेत, त्या लक्ष्मी समान आहेत आणि म्हणूनच आपल्या घरातल्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये आपल्याला त्याला व्यवस्थित फिरवायचं आणि त्या घरात फिरवून झाल्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ यायचं आणि मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला 3 वेळा ह्या ओवाळून घ्यायच्या. पुन्हा आपल्याला एकदा माता लक्ष्मीला आपल्या मनात इच्छा बोलायची की माझ्या घरामध्ये असणारे सगळे दुःख, दारिद्र्य, संकट, दोष दूर करून माझी, माझ्या घराची, माझ्या मुलांची, माझ्या पतीची भरभरून अशी प्रगती झाली पाहिजे.
आहेत.
आणि ह्या वस्तू जर तुमच्या घराबाहेर कुठे चूल पेटवत असतील तर त्याच्यात जाळून टाकल्या तरीही चालतील. आता आपण सिटीमध्ये राहतो, तिकडे चुलीचा सोय नसते, मग काय करायचं? मग आपल्या घरापासून खूप लांब नेऊन आपल्याला त्या टाकून द्यायचं. फक्त टाकताना काळजीही घ्यायची आहे की त्याच्यावर कोणाचा पाय नाही पडला पाहिजे. अशा रीतीने हा उपाय आपल्याला करायचा आहे. पूर्ण श्रद्धेने करा, पूर्ण मनोभावे करा. माता लक्ष्मी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करणारच आहे, कारण हा मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे आणि अमावास्यासुद्धा आहे. पुन्हा ही संधी आपल्याला 1 वर्षाने मिळणार आहे, म्हणून ही संधी कोणीही चुकवू नका. अतिशय प्रभावी असा उपाय हा केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, दारिद्र्य, संकट दूर होऊन आपली, आपल्या घराची, आपल्या मुलांची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सगळ्यांचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.